चोच तुला कसा देणार बेटा, तू छोटा आहे. चला मस्तपैकी इथे काय बोलतात रे ह्याला, पोटॅटो बाईट्स तयार आहेत.
पोटॅटो बाईट्स.
आपली पुष्टाईनी थैली घेऊन आपण चाललोय फिश आणायला. बाहेर झालंय सॉलिड ट्रॅफिक. आपण पोहोचलोय मच्छी मार्केटमध्ये. बघ शंभरला तीन.
हा मग हे
ओके ठीक आहे चल.
पापलेट खाणार आहेस तू?
नाही नाही नाही, आहे कोळंबी आहे.
अरे मला दाखव ना. को- कोळंबी दिसतच नाही आता.
अच्छा ही
कशी आहे ही? कशी आहे?
कशी ताई कोळंबी?
हे बघा, ही दोनशेची.
Two hundred.
घे हर्ष.
घेऊ?
सगळी घेऊन जा. एवढी झाली अडीचशेला देऊ, तीनशेची अडीचशेला देते.
हा घे. अडीचशे ला काय, दोनशे वीस लाच द्या.
नाही, वीस रुपयाला एवढी कोणबी भेटते.
मला काहीच नाही माहिती.
वीस रुपयामध्ये काही मच्छी येत नाही आता. उलट शंभरचीच आहे.
काय फिश अशी घेऊ? हा घेतली ना फिश.
द्या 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 तुम्ही द्या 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 द्या.
हा ठीक आहे द्या.
हा तिथं काय आणि काय बांगडा बस ना?
बस.
ओके
असं काय देऊ? पापलेट देऊ?
नाही नको, बस बस.
बरं झालं, साफ करून देऊ.
हा द्या द्या द्या. ते डोके काढून द्या बोलली ते बस. केली पूजाला फोन केला आणि कन्फर्म केलं बांगडा कोणता आहे, कारण की मी कन्फ्युज होतो नेमकं बांगडा कशी दिसते मच्छी. तर होतं सगळीकडे शोधलं का मला दिसलं नाही. डिअर it is आठ होता ते फ्रेंड्स. आणि मला पहिला तरी वाटलं की बंद असेल मार्केट, बट पूजा बोलली चालू असतं आता पण. एक फिश फ्राय मसाला द्या ना जरा.
बस क्या?
त्याच्यात काय?
याच्यामध्ये रवा पाहिजे तर रवा लावू शकता, पाहिजे तर पीठ लावू शकता.
अच्छा हा.
याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर सगळं मिक्स असतं. याच्यामध्ये तुम्हाला काय करायची गरज नाही.
अरे सगळं द्या मग, हाच द्या, दोन द्या पॅकेट चालेल. फिश मसाला जे पण घ्यायचं होतं ते घेऊन झालंय. आता पूजाचं एक दुसरं एक काम आहे बोलली ते ताई आहेत ज्यांचं साडीचं दुकान आहे, ते ब्लाऊज वगैरे करतात ते, तिथून जाऊन एक काय काम आहे बघायचं, तिथून ब्लाऊज कलेक्ट करायचं तिचा, ते पण करून टाकू आणि मग निघून घरी. तर लकीली दुकान बंदच होणार होतं, तितक्यात आपण पोहोचलो आणि पूजाचे ब्लाऊज वगैरे सगळं काय घेऊन टाकलंय. ह्याच्यात काय बोल बरं तू? हा मच्छी तुला कसं माहिती रे बेटा? अरे काय दाखवायचं त्याला, ते बघ काळ्या पिशवीमध्ये येते.
वीस.
हो हो हे घ्या मच्छी प्रेमी बाई, हे घ्या तुमची मच्छी. हे पण ह्याचं पिश पाणी येते खालून ते बघ.
तुम्हाला ना डबल कामच करव.
आणि तू ते ट्रिपल करवलंस आता स्वतःला तिथे ठेवून. काय बनवते डिनरला? ते डिनरसाठी की उद्यासाठी आहे?
डिनर चपाती झाली, भात लावते आणि मच्छी फ्राय करते.
By the way, good morning friends, welcome to the new vlog. तसं हे परवा रात्रीचं आहे. आपण रात्री डिनरसाठी पूजाने मला मच्छी आणायला पाठवलेलं त्याला, तिथूनच आपण व्लॉग कंटिन्यू केला. त्याचं मस्तपैकी कोकमचं पाणी तयार करून घेतलंय. कोळंबी पण आजच बनवते. कसं एवढं काम करू सुचतं बाईला काय माहिती. चला, हा काय ते मम्माचे ब्लाऊज आहे. हम्म. हो आणले. पूजा किती होणार होते? One five seven zero.
हा, वन फाय सेवन झिरो बरोबर.
अच्छा, तीन ब्लाऊजचे.
हा, तीन ब्लाऊज.
हे तर माझ्या टी शर्ट पेक्षा महाग आहे.
एक टी शर्ट, एक शर्ट आठशे रुपयाला येतो. लाईटला विचारची. माझा पहिला ब्लाऊज आहे मेरा, या मेरा ऐसा कैसा सिलाया रे, अच्छा सिलाया. काय Bhaavya, भागाचं काय आहे? चुप बस. ही वट पौर्णिमेची साडी. बोल ना ग.
अच्छा, ती बोलते त्या भाव्याचे कपडे असं बोलते.
अरे हो, मला माहिती आहे. नाही, Bhaavyaची साडी आहे त्या कपाटात.
ओ अरे वा, काय हा तुझे पण छान आहे बेटा, तुझं छान आहे जास्त. हा डॅडाला कपडे नाहीत बेटा नवीन, डॅडा तेच तेच कपडे घालतो. डॅडाची करायची शॉपिंग कपड्यांची लवकरच. काय आलं काय?
छत्री भेटला.
अच्छा छत्री भेटली.
तुला काय तिची भाषा समजत नाही काय?
ते स्कूलमध्ये काय काय नाही समजत रे पूजा. हा
दे ना छत्री डॅडा.
स्कूलला जाताना घेऊया बेटा, आता नको. ओके छत्री हे घे Bhaavya.
दरवाजा उघड दूर बघ चालू.
ओके हा ती रील बनवायची मला स्वतःचा आवाज रेकॉर्ड करून आयफोनच्याच ॲपमध्ये. तर त्याला किती उशीर होत चाललाय बघा. पुढे पुढे मला बाईनी मच्छी आणायला पाठवली. आता घरात अजून दुसरे काय कामं निघतील. मला आजच्या आज दहाच्या आत ती टाकायची होती पूजा रील, समजत्या?
माझा का
कोकून घे बाईला.
माझा त्याच्यात काय लुकआउट आहे?
कामं मध्ये मध्ये येतात परत नंतरला. आता तुला आपल्या दोघांना पण त्याच्यामध्ये थोडंसं हे करायचं रील मध्ये त्या. चल करून घेऊ पटपट. तयार आहे मसाला कोळंबी आणि बांगड्याला लागतोय मसाला. फ्रायच करणार आहे.
आणि एक तेला कांद्या टोमॅटोवरती कोलंबी.
तर कोळंबी घुसवली तू?
नाही, मसाला.
इथं का दोघांना एकत्र भाजणार?
हम्म.
चालतं का म्हणजे तसं फिजिक्स मध्ये अलाउड आहे का? म्हणजे चालतं तसं? हा,
चालतं म्हणजे
दोघांना एकत्र भाजल्यावर म्हणजे काय रिएक्शन वगैरे होत नाही ना?
काय रिएक्शन व्हायचे?
कोण आवाज देते रे? काय आहे? काय काम आहे? काय काम आहे? काय? हा हा मला येतोय आवाज ऐकायला. काय पाहिजे? हा येतोय येतोय आवाज येतोय. बस ठीक आहे, मजा कर. काय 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 बेटा, काय कशाला पण? थांब ना बेटा एक सेकंड, मम्मा बाई इथं प्रॉन्स बनवते. वाव, पण याच्यात काटे खूप असतात यार, तोच एक झंझट आहे हा.
तेवढे काय नसतात.
काय तुझं काय चाललंय? हा काय करू? बंद करू? ठीक आहे बस. ओके. बांगडा आणि कोलंबीचा कॉम्बो. आता हे काय बनवते?
हे असंच कोलंबी कांदा टोमॅटो वरती बनवते असं भातासोबत. टोमॅटो शिजायचं.
Time for dinner friends. आणि ज्यात आपण मगाशी बघ बघितलं होतं पूजा काय काय बनवते, तसंच भात आणि Bangada फ्राय आणि कोळंबी फ्राय, त्यासोबत हिरवी चटणी, चपाती आणि हे कोळंबीचं काय बोलतात की हे जे प्रॉन्स हे जे बनवले फ्राय, ते सिरियसली एकदम हॉटेलमध्ये खातो ना तसं झालंय, डिट्टो. आता टेस्ट करू आपण हे कोळंबीचा रस्सा. वा, आता एन्जॉय करून घेऊ जेवण आणि कंटिन्यू करू उद्या सकाळी. Okay, on the count of three. कोण येते का वन टू थ्री करायला? नको, झोप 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 झोप. उद्या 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 सकाळी कंटिन्यू करायचं. बघू, उद्या सकाळी करायचं होतं बेटा. ओके करा वन टू.
तर ते मटण आणलंय, बनवता बनवणार आहेत आता बिर्याणी आणि मटन मसाला.
पण पप्पा
हा.
बापरे, ठीक आहे, बघतो मी यायचं झालं तर, कारण की ना पूजाने मम्मी आताच जेवण बनवून टाकलंय.
हा.
तर तेच मम्मी बोलत होती, पप्पांनी ते मटन बिर्याणी बनवलंय, प्लस अजून काही दोन तीन गोष्टी आहेत त्यासाठी मम्मी बोलत होती. बघू जायचं झालंच तर जाऊ, ऑर एल्स घरीच टाइम स्पेंड करू. आत्ता मगाशी अचानक झालं काय, बुगूने इथे सगळे खेळणे टाकून ठेवले होते आणि आपण जस्ट व्लॉग अपलोड केलेला संध्याकाळी चार वाजता, तर तो चेक करत होतो आणि मम्मीशी फोनवर बोलत होतो. तर बुग्गू सगळे खेळणे होते त्यातून मग बुग्गूचा पाय पडला जुगजुग ट्रेनवरती. आणि बुग्गू मग काय झालं, कसे पडली दाखव, कशी पडली दाखव. नको, आताच आताच पडली ना बेटा त्याच्यावरून. बुग्गू फ्रेंड्स इथं जुगजुग ट्रेन होती, बुग्गूने असं पाय ठेवला जुगजुग ट्रेनवरती आणि पूर्ण पाय बुग्गूचे दोन्ही स्ट्रेच झाले आणि बुग्गू पडली. आणि बुग्गू मग कशी चालत होती, आणि लकीली एवढं काही झालं नाही आणि तेवढ्या पुरतं बुग्गूला चालायला येत नव्हता. आता बघा बुग्गू पळताना दिसते, मगाशी बुग्गू थोडीशी लंगडत होती तर आम्ही पण घाबरलेलो दोघं पण. आता दुखतंय तुला?
नाही.
आता ठीक आहे ना? हो, तिला छान ओरडा पण पडले आणि माझ्याकडून फटके पण पडले एक दोन, कारण की तिला खूप वेळ झालं पूजा सांगत होती की खेळणे उचलून ठेवा. ती खूप ते सगळं सावरलं, तिचे पाय बी चोळले, आता उठून ती खेळतीये. And now she is good. परत घरात करणार खेळणे? परत खेळणे करणार का घरात? बघ बघ, हा व्हेरी गुड. पण एक काम करू, तिथेच उभी राहा, तिथेच उभी राहा, पाठी जा पाठी जा.
Time for lunch. कालचं प्रॉन्सचं ते टिकलं बाकी होतं ते फिश फ्राय आता केलेली आणि कोलंबी बटाटा चा रस्सा. आणि बघू पण सेम जेवते ना. मग बघू काय खाते ते. तुझा पाय दुखतो आता कोणता? मग परत तसं नको खेळू, समजलं? काहीतरी आलंय पार्सल जेवता जेवता.
हा माहिती गुजरात.
काय मागवलंय?
त्या दिवशी शॉपिंग करत होती ना ती गुजरात वरून, स्वातीताईला सांगत होती.
काय मागवलंय? हा हा
ते आलं.
काय कपडे?
वाव! हा. हा. अरे तुझी साडी जाऊ दे खड्ड्यात.
आम्ही परवा कॉलरचे टी शर्ट घ्यायला जाणार होतो दोन दिवस.
अरे तू दोरी मधून घेतलेस. चाव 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 चाव. और चमचा दे मला.
बेटा खाऊन गेलो का? तिला कोळंबी नाही बरोबर, तिने कोळंबी काढून दिली तिला. नाही जाते पूजा.
ठीक आहे, बटाटा खा. मला का मला माहिती
बेटा तुला नाही आवडत आहे एवढं? मम्मानी
काय कॉल चाटून खाल्लेस ते फ्राय. छान आहे छान आहे करत.
एवढं बेटा मम्मानी बनवलंय. नको
ठीक आहे, नको खाऊस.
हे नको देऊ पूजा तिला, सोड जाऊ दे.
नाही देते, बटाटाच देते.
फक्त बटाटा बटाटा खा, ठीक आहे बेटा? मी खाऊ?
त्याच्यात मायाचं गिफ्ट आहे.
ठीक आहे, पण तुझं पण तर आहेच ना.
तिचा बर्थडे
पलकों के बोझ के तले मर जाओगे एक दिन.
छान आहे ना?
हम्म. आणि ते बाकीचे दोन चांगलं आहे.
त्याला अल्टर करायला लागेल हे.
तुला आवडला?
चांगलं आहे ना?
हम्म.
मेन म्हणजे किस्सा आहे.
हम्म. अरे कसं रे उघडं राहिलं? हे बंद झालं.
गुड.
पण का हे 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 अगो बेटी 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 बस बस बस.
धर
हा ठीक आहे ठीक आहे, पडल्या बस.
धर.
हो.
घरात फिरव सगळीकडे.
अरे तुला घरात फिरवायला सांगितली की बाहेर?
घरात काल कसं फिरवलंस?
<laughs>
इकडे कसं सांगितलं तुला काल? इकडे फिरव असं.
आता बाप्पाच्या इथे दे
अरे बेटा मला कशाला,
दे
thank you बेटा, thank you.
इकडे पाय पड. वरती उचलून घ्यायची गरज नाही, बाप्पाला तू दिसते. तू इथे इथे उभी राहा, दिसणार, दाखवते. इथे
खुर्चीची गरज नाही बेटा, मम्मा उचलेल. घे उचलून, उचलून घे पूजा,
रडणार आहेस तू, घे ना उचलून.
घे. जे पाहिजे ते का बेटा.
ए सांडेल ते, सांडेल आणि अगरबत्तीचा चटका लागेल.
पूजा ते कुंकू घेते. समोर बघ, समोर बघ. वा वा वा. अच्छा
Thank you.
थांब ना, तिने लावला नाही बरोबर.
वाव, हर्षला किती छान लावलंय बुग्गू. अरे बस ना, काय हे कळतंय का?
मी जस्ट आत्ता बघितला, बरोबर तिने टिक्का लावल्यासारखं हे केलं ना. Thank you बेटे, thank you बेटे, thank you Puja, तिला चांगलं चांगलं शिकवते म्हणून. अरे नेट गेलंय, नेट गेलंय, नेट गेलंय, नेट गेलंय.
मला शिस्त नाही, मला लोकांच्या म्हणण्यानुसार मला शिस्त नाही तर ती काय
लोकांच्या नाही, काही लोकांच्या अनुसार शंभर मधून साठ सत्तर चांगले बोलतात आहे, पाच दहा खराब बोलतात आहे, चार पाच इम्प्रुव्हमेंटसाठी बोलतात आहे. That doesn't मीन की ठीक let it be. Comments go through करतो ना आम्ही लेट नाईट किंवा दुपारचं पण दिसून आले.
का गेलंय?
आणि काय काय तर एक अक्षुल करून अकाउंट आहे, परत काय होतं ते विशन कमांड ते एक अकाउंट आहे. आता आता आपण अगोदर पण सांगितलं की बाबा आपण पॅरेंट ईमेल I D शोधून काढून तो व्यक्ती काय कुठून कसा काय आपण रीच आउट करू शकतो. बट तरी आता म्हणजे वेळ नको त्या सगळ्या गोष्टींमध्ये घालवायला. तरी पण एक आहे अकाउंट, दोन म्हणजे असे पाच सहा आहेत सतत सतत करतात ते. बट आहे एकाचं मीन्स पूर्ण अकाउंट नको दाखवायला, बट ही एका माणसाची आपल्याला आयडेंटिटी समजली आहे. आता माहित नाही हा कोण आहे, म्हणजे मुंबईचा तर नाही आहे. आपण याच्या अकाउंटचा पण गो थ्रू केलं आणि आज बाकीच्या पण डिटेल्स आपण चेक केल्या. मुंबईचा नाही आहे, बाहेरचा आहे. मल्टिपल दोन तीन असे फेक अकाउंट्स क्रिएट केलेत आणि is trying to म्हणजे बोलतात नाही काइंड ऑफ हॅरेसमेंट दिसते त्याच्या कमेंट थ्रू आपल्या आपल्या प्रती. नाही याचे कमेंट्स खूप घाणेरडे आहेत. आणि इथेच नाही, युट्यूबवरतीच नाही तर तो इंस्टाग्रामवरती पूजाचं दुसरं सेपरेट एक अकाउंट आहे प्रायव्हेट, त्याच्यावरती पण, बुग्गूच्या अकाउंटवरती पण, माझ्या अकाउंटवरती पण खूप अशी अशी पर्सनली भडास काढतो, जसं की आपण त्याला पर्सनली ओळखतो आणि आपण त्याला काहीतरी रोज जाऊन शिव्या घालतोय का काहीतरी त्याच्या घरच्यांना पण त्रास पोचवतोय, असा तो कमेंट्स करतो. घाण घाण एकदम खालच्या पातळीच्या लेवलच्या कमेंट्स करतो तो. ओके, घाण घाण म्हणजे शिव्या तर देतोस, बट बॉडी शेमिंग, परत सुवर हे ते सगळं काय काय खूप साऱ्या गोष्टींवरून तो खूप घाण घाण बोलतो. ओके, तर वेळ काढून आणि हा जर सतत तसंच चालू राहिला तर नो वरीज, आपण डिरेक्टली जाऊ. आता ह्याचं लोकेशन पण काढायला ऑफकोर्स महाराष्ट्रातलं आहे पण मुंबईमधला नाहीये, इझीच आहे.
लगेच लोकेशनवरती जाऊ, तिकडच्या लीगल अथॉरिटीजला भेटू, पोलीस स्टेशन गाठू, कंप्लेंट वगैरे करू आणि मग नंतरला त्याच्या घरी जाऊन तिथून मस्तपैकी त्याला बसून त्याच्या घरच्यांसमोर दाखवू की बघा तुमच्या घरातला माणूस असं असं करतोय, तुम तुम्हाला माहिती आहे का की हा लोकांना ऑनलाईन जाऊन हॅरेस करतोय, फेक अकाउंट क्रिएट करून कमेंट्स करतोय आणि असेच दुसऱ्यांचे पण नंबर आहेत लाईनमध्ये. ओके, because मला प्रॉब्लेम कशाचा आहे माहिती आहे, मी जाऊन कधीच कुणाला असं फोनमधून हात घालून ओढून आणत नाही आणि त्याला काय घाण बोलत नाहीये. तर मग why do they do it? एकच क्वेश्चन. जे पण ब्लॉगमध्ये चाललंय ते आमच्या तिघांशी रिलेटेडच आहे फक्त, किंवा इतर फॅमिली मेंबर्स कधी दिसले तर. तर मला हे समजत नाही, साला दुसऱ्याला जो हायच नाही माझ्या परिचयातला त्याला प्रॉब्लेम का? आता पहिला ह्याचा नंबर आहे, दिसेल ब्लॉगमध्ये, ह्याला भेटलो आपण की विचारू त्याला ब्लॉगमध्ये की बाबा तुला प्रॉब्लेम काय, हा तुला काहीतरी ओळख तरी आहे का रे बाबा तुझ्याशी? पण लवकरच भेटेल जर त्यांनी तीच प्रक्रिया चालू ठेवली तर.
नेट गेलंय.
हम्म,
नको.
नाव वगैरे नको डिस्क्लोज करायला. Now let cut this topic off आणि व्लॉग पण आपण इथेच पूर्ण करू फ्रेंड्स. आजचा इतका वेळ दिलात आजच्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. काय हा काय <laughs>
Bhaavya काय नाही लावत आहे, Bhaavya लाव ना.
बघू थोड्या वेळात मम्मीकडे गेलो तर जाऊ. Okay, thank you so much for watching friends. भेटूया उद्या आपण सगळे नवीन व्लॉगमध्ये. Take care, bye bye.
Bye bye, भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
बघायचंय तुला, आपला वायफाय गेला म्हणून आपण नाही लावू शकत. वायफाय गेला आहे.